नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. अर्जुन पूर्णाआजीसोबत खूपच गोड बोलत असतो. तेव्हा पूर्णाआजी म्हणते की आता भरल्या ताटावर रडवणार आहेस का म्हातारीला? अस्मिता मात्र मनात विचार करत असते की पूर्णाआजीने तर शस्त्रच टाकली, इतक्या लवकर कशी निवळली ही? अर्जुन म्हणतो की कोण म्हातारी? ए विमल म्हातारी, तू रडू नकोस. असं म्हटल्यानंतर सर्वजण मात्र हसू लागतात. अस्मिता म्हणते की पण मी काय म्हणते? तेवढ्यात अश्विन म्हणतो की तू काहीही म्हणू नकोस आणि असं म्हणून तिच्या तोंडात तो अळूवडी टाकतो. अश्विन म्हणतो की अळूवडी तर एकदम कमाल झाली आहे. अर्जुन पूर्णाआजीला सगळ्यात पहिल्यांदा अळूवडी भरवतो. पूर्णाआजी म्हणते की छान झाली आहे रे. तर अर्जुन पूर्णाआजीला ताकातली कढी भरवतो आणि नंतर तिचं फेवरेट आमरस. कल्पना म्हणते की अर्जुन जरा जपून हा. तेव्हा अर्जुन म्हणतो की मम्मा, आज पूर्णाआजीला काहीही म्हणायचं नाहीये, तिला हवं तेवढं खाऊ दे. अर्जुन पूर्णाआजीला आमरस भरवतो. पूर्णाआजीला आमरस देखील खूपच आवडतो. पूर्णाआजी अर्जुनला म्हणते की अजून एक चमचा दे. आणि मग पूर्णाआजीला जवळ घेऊन अर्जुन म्हणतो की माझी फेवरेट पूर्णाआजी. पूर्णाआजी अर्जुनला म्हणते की काय रे, आणि ही भाजी अशी चटणीसारखी का वाढली आहे? अजून वाढ ना, किती छान झाली आहे बरं ती. प्रताप देखील म्हणतो की आज 4 घास जास्त जाणार असं वाटतंय, अप्रतिम झालाय स्वयंपाक. अस्मिता म्हणते की हा, एवढा पण काही ग्रेट नाही आहे. प्रताप म्हणतो की अस्मिता, जेवणाला नाव नाही ठेवू बाळा, जेव. अश्विन म्हणतो की तू तर ना हेच करत बस, आण तुझं ताट, चल मी खातो. परंतु अस्मिता काही त्याला ताट देत नाही आणि त्याला मारत म्हणते की हावरट कुठचा. सर्वजण खूप आनंदात असतात, सर्वजण अगदी आनंदाने जेवत असतात. खरं तर सायली आल्यापासून पहिल्यांदा हे झालेलं असतं की सर्वजण खूप आनंदाने जेवत असतात आणि हे बघून सायलीला मात्र खूपच आनंद होत असतो. सायली आणि अर्जुन मात्र एकमेकांकडे बघून हसत असतात. अर्जुन जेव्हा सायलीच्या हातचं जेवण जेवतो तेव्हा तो देखील कॉम्प्लिमेंट देतो. सायली मनात विचार करते की सगळेजण किती आनंदाने जेवताय, पूर्ण आजींचा राग गेलाय, हा स्वयंपाक मी केला हे बहुतेक कोणाच्या लक्षातही नाहीये. आज इतके सगळे आनंदात आहे आणि ते लक्षात कोणाच्या यायलाही नकोय. हा आनंद नेहमी सतत असाच राहू दे. तर इकडे साक्षी गाडीमध्ये बसलेली असते. साक्षी म्हणत असते की ह्या मूर्ख चैतन्याने अर्जुनला काही सांगितलं तर नसेल ना, आणि अर्जुन काय रिॲक्ट झाला असेल. साक्षी चैतन्याला फोन करते, परंतु चैतन्य कामामध्ये असतो त्यामुळे तो तिचा फोन घेत नाही. साक्षी म्हणते की हा फोन रिसीव्ह का नाही करत आहे, मला कसं कळेल सर्व. साक्षी पुन्हा एकदा चैतन्याला फोन करते. चैतन्य म्हणतो की ही का सारखी सारखी फोन करते, आता मी हिला कसं सांगू, जाऊ दे, कॉम्प्लिकेशनच नको आहेत असं म्हणून पुन्हा एकदा साक्षीचा फोन तो इग्नोर करतो. तर इकडे साक्षी म्हणत असते की हा चैतन्य माझ्याशी इतका रूढ का वागतोय, याचा अर्थ अर्जुनने याला काहीतरी माझ्याबद्दल सांगितलंय आणि माझ्यासोबतचं रिलेशनही तोडायला लावलंय, असंच झालं असणार आहे, पण हे सुद्धा हा धड सांगत नाहीये असं म्हणून साक्षी पुन्हा एकदा चैतन्याला फोन लावते. चैतन्य म्हणतो की आता जोपर्यंत मी फोन उचलत नाही तोपर्यंत ही फोन करतच राहणार आहे.
आणि चैतन्य फोन रिसीव्ह करतो. साक्षी विचारते की चैतन्य, तू माझा फोन का रिसीव्ह करत नाही आहे? चैतन्य म्हणतो की मी जरा कामात आहे, तुला नंतर फोन करतो, बाय. साक्षी म्हणते की अजिबात फोन कट करू नकोस, तुझ्याकडं माझ्यासाठी 30 सेकंद पण नाही आहेत, इतका बिझी आहेस का कामात? चैतन्य, तू मला मुद्दाम अवॉइड करतोयस का? चैतन्य म्हणतो की हे बघ, मी तुला मुद्दाम अवॉइड नाही करत आहे, मी खरंच. साक्षी म्हणते की हे बघ चैतन्य, तू अजिबात खोटं बोलू नकोस, मला मैत्रीमध्ये काहीही लपवलेलं आवडत नाही आणि मुळात म्हणजे आपल्यामध्ये मैत्री आहे की नाही हेच मला कळत नाही आहे. तू आपली मैत्री अर्जुनच्या सांगण्यावरून तोडतोयस ना? तू अर्जुनला सगळं सांगितलं आणि तो खूप निगेटिव्हली रिॲक्ट झाला, राईट? त्यावर चैतन्य म्हणतो की रॉंग, मी अर्जुनला आपल्या मैत्रीबद्दल एक शब्दसुद्धा बोललो नाही आहे, मी अजून विषयच नाही काढला त्याच्याकडे. तर साक्षी म्हणते की मग तू माझा कॉल का नाही उचलतेस आणि बघ ना आतासुद्धा कसा तुटक वागतोय. चैतन्य म्हणतो की साक्षी, मी एक लॉयर आहे आणि आम्हाला 24 आवर्स काम असतं, ठेवू आता मी फोन, मी कामात आहे. असं म्हणून चैतन्य रागाने फोन ठेवून देतो. तर इकडे साक्षी विचार करते की काहीतरी गडबड तर नक्कीच आहे, पण काय झालं असेल? तर इकडे सायली तिच्या रूममध्ये आलेली असते आणि झोपण्याची तयारी करत असते आणि मधून मधून शिंकतही असते. सायली अर्जुनला म्हणत असते की आज पूर्णाजींना जेवण किती आवडलं ना, आणि आमरसाच्या तर 2 वाट्या संपवल्या. सगळे जेव्हा एकत्र जेवतात ना तसं तेव्हा असं वातावरण असायला हवं, म्हणजे कसं सगळेजण 4-4 घास जास्त खातात. मला तर पहिल्यांदा कळतंय की मी या घरात येण्याच्या आधी सगळेजण एकमेकांशी कसे वागत असेल, किती छान राहत असतील. परंतु सायलीला मात्र खूप शिंका येत असतात. अर्जुन म्हणतो की काय आहे, जेव्हा एखादं लहान मूल कसं वॉटर पार्कमध्ये जातं आणि नाचतं तसं झालंय अगदी तुमचं. सायली म्हणते की तुम्हाला माझा आनंद नाही कळणार सर, पूर्ण आजी पहिल्यांदा माझा राग न करता ताटावर पहिल्यांदा चांगलं जेवल्या, माझं पोट तर त्यांना बघूनच भरलं. सायली पुन्हा शिंकते. अर्जुन म्हणतो की मगाच्यापासून मी बघतोय तुम्ही पुन्हा पुन्हा शिंकताय, तुम्हाला सर्दी झाली आहे का? सायली म्हणते की हो थोडीशी, आणि माझा घसा देखील खवखवतोय. अर्जुन म्हणतो की स्ट्रेसमध्ये लोक आजारी पडता हे मला माहिती आहे, पण तुम्ही आनंदी असताना सुद्धा आजारी पडता? सायली म्हणते की नाही सर, मला ACची सवय नाही आहे ना म्हणून. अर्जुन म्हणतो की हो, आणि त्यातल्या त्यात तुम्ही जमिनीवर झोपता म्हणजे अजून आजारी पडाल. आजपासून 2 नवीन रूल, नो AC आणि नो जमीन. सायली म्हणते की म्हणजे? अर्जुन म्हणतो की उठा बरं तुम्ही, उठा बरं पटकन, आणि आजपासून तुम्ही वरती झोपायचं. सायली म्हणते की नाही सर नको, जमिनीवर झोपल्याने काही होत नाही मला. अर्जुन म्हणतो की फक्त आजार पण जास्त वाढतो हो ना, चला या बरं पटकन. परंतु सायली नाहीच म्हणत असते. अर्जुन म्हणतो की तुम्ही तर असं ऐकणार नाही, आणि अर्जुन चक्क सायलीचा हात पकडतो आणि तिला हात पकडून वरती बेडवर झोपण्यासाठी सांगत असतो.
जेव्हा अर्जुन सायलीचा हात पकडतो तेव्हा त्याला कळतं की सायलीच्या अंगात ताप आहे. अर्जुन सायलीला चेक करतो आणि म्हणतो की तुम्हाला तर ताप आहे. अर्जुन सायलीला बेडवर बसवतो आणि म्हणतो की तुम्हाला तर चांगलाच ताप आहे. सायली म्हणते की नाही सर, थोडीशी कणकण आहे, उद्यापर्यंत मला बरं वाटेल. अर्जुन म्हणतो की आपोआप बरं वाटेल का? तुमच्याकडं काही जादू वगैरे आहे का? नाही ना, मग औषध घ्या. अर्जुन सायलीला औषध देतो आणि म्हणतो की ह्या औषधांनी तुम्हाला बरं वाटेल, आपण उद्या जाऊयात डॉक्टरांकडे. सायली म्हणते की सर, उद्या तर आपल्याला हरीश काकांना शोधायला जायचं आहे ना? अर्जुन म्हणतो की हो जाऊयात, तुम्हाला जर बरं वाटलं तर हरीश शिंदेच्या मित्राकडे पण जाऊयात आपण. आता बेडवर झोपा आणि आराम करा. सायली म्हणते की सर, असं कसं बेडवर तुमच्या शेजारी? अर्जुन म्हणतो की आजारपणात सुद्धा तुमचा हट्टीपणा काही जात नाही. आता महत्त्वाचं काय आहे, तुमचं बरं होणं महत्त्वाचं आहे की तुम्ही माझ्या बाजूला झोपणार आहात हे महत्त्वाचं आहे? आणि तुम्हाला जर एवढाच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही वर झोपा, मी खाली झोपतो. सायली म्हणते की नाही नाही, तसं तर अजिबातच नको, मला खूप अपराधासारखं वाटेल. अर्जुन म्हणतो की तो तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही. सायली म्हणते की सर, पण तुम्हाला खाली झोपल्यावर त्रास होतो ना? अर्जुन म्हणतो की ते माझं मी बघेल, माझ्या बेडरूममध्ये कोणी कुठे झोपायचं हे मी डिसाईड करेल. आता तुम्ही आराम करा, मी तुमच्यासाठी येलो दूध घेऊन येतो. सायली म्हणते की येलो दूध म्हणजे? तर अर्जुन म्हणतो की मला जेव्हा ताप येतो ना तेव्हा मम्मा मला येलो दूध बनवून देते, ते टर्मरिक टाकून स्टर करायचं आणि मग प्यायचं. सायली म्हणते की हळदीचं दूध म्हणायचं आहे का तुम्हाला? अर्जुन म्हणतो की एक्झॅक्टली, तुम्ही खाली झोपू नका, वरच झोपा, आलोच मी. असं म्हणून अर्जुन किचनमध्ये जातो. अर्जुन पहिल्यांदा दूध गरम करतो आणि नंतर गॅस पेटवून हळद शोधत असतो. तेवढ्यातच कल्पना तिथे येते आणि म्हणते की अर्जुन, तू इथे काय करतोयस? अर्जुन म्हणतो की मम्मा, अगं ते येलो मिल्क बनवतोय बायकोसाठी. कल्पना म्हणते की येलो मिल्क? अर्जुन म्हणतो की ॲक्च्युली सायलीला खूप सर्दी झाली आणि तिचा घसा पण दुखतोय, तू मला द्यायची ना मला ताप आल्यावर. तर कल्पना म्हणते की हळदीचं दूध. अर्जुन म्हणतो की हो तेच ते, सायली आत्ताच म्हणाली होती. कल्पना म्हणते की थांब मीच देते बनवून. आणि मग कल्पना हळदीचं दूध बनवत असते. कल्पना म्हणते की सायली दिवसभर काम करत असते, दिवसभर तिची इतकी दगदग होते ना, काही विचारू नकोस. कल्पना अर्जुनच्या हातात हळदीचं दूध बनवून देते आणि म्हणते की अर्जुन, तू बायकोची काळजी घेतोयस ना, हे फार छान वाटतंय, तुम्ही दोघं आयुष्यभर एकमेकांना अशीच साथ द्या. अर्जुन म्हणतो की बरं येतो मी. असं म्हणून अर्जुन तिथून निघून जातो. अर्जुन पळत पळतच रूममध्ये येतो आणि म्हणतो की गरमागरम हळद दूध बायको पटकन पिऊन टाक. आता असं म्हटल्यानंतर सायली मात्र अर्जुनकडे बघतच असते. अर्जुन सायलीला म्हणतो की आता प्या बरं ते. सायली दूध प्यायला जाणार तेवढ्यातच अर्जुन म्हणतो की थांबा, ग्लास इकडे द्या बरं. मग सायली पुन्हा एकदा अर्जुनच्या हातात तो ग्लास देते. अर्जुन म्हणतो की मम्मा म्हणते की हळद खाली सेटल डाऊन होते ना, सो स्टर करायचं आणि मग प्यायचं. अर्जुन सायलीला पुन्हा दूध प्यायला देतो. सायली पूर्ण दूध पिऊन घेते. तोपर्यंत अर्जुन सायलीला वरती झोपण्याची तयारी करत असतो. सायलीचं ब्लँकेट आणि उशी तो वरती ठेवून देतो आणि त्याची झोपण्याची अरेंजमेंट तो खाली करतो. अर्जुन म्हणतो की लाईट्स ऑफ करू? सायली म्हणते की हो.
अर्जुन खाली झोपतो, सायली बेडवर झोपलेली असते, परंतु अर्जुनला खाली झोप येत नसते आणि सायलीला वरती बेडवर. सायलीला खूपच अनकम्फर्टेबल वाटत असतं. सायली अर्जुनला म्हणते की सर तुम्हाला एक सांगू का, तुम्ही मला सतत बायको बायको नका म्हणत जाऊ. अर्जुन म्हणतो की वाटलंच वाटलंच होतं मला की तेवढाच एक शब्द तुम्ही धरून बसाल, चुकून बोललो मी सवयीमुळे. सायली म्हणते की अहो मग तीच सवय मोडा, बाहेरसुद्धा सतत तुम्ही मला सर्वांसमोर बायको बायको अशीच हाक मारता. अर्जुन म्हणतो की काय प्रॉब्लेम आहे, आणि सतत बायको बायको म्हटल्याने काय तुम्ही माझी खरंच बायको होणार आहात का? नाही ना, मग ताप आलाय तरी डोक्याला ताप द्यायचं काही थांबत नाही तुमचं. झोपा आता. सायली झोपून घेते. अर्जुन बघतो की सायलीला झोपलेलं. अर्जुन पुन्हा एकदा खाली झोपण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याला खूप अनकम्फर्टेबल वाटत असतं आणि वरती सायली देखील झोपलेली नसते. अर्जुनचं या कुशीवरून त्या कुशीवरून चाललेलं असतं. अर्जुनला काही झोपच येत नसते आणि सायली देखील तशीच असते. आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, सायली म्हणत असते की माझी कामं इतकी खोळंबली आहे माहिती आहे, मटकीसुद्धा भिजत घालायची खाली जाऊन आणि त्यातल्या त्यात मी हा सर्व पसारा काढून ठेवला. आणि सर आई म्हणत होता की लाईट बिल तुम्ही ऑनलाईन भरता तर ते लवकर भरा हां, खाली पण खूप कामं आहेत ना. सायली तिची आवराआवर करत असते आणि तिथून निघून जाते. अर्जुन म्हणतो की यांना काय खरंच वाटायला लागलंय काय, ह्या सुभेदार फॅमिलीच्या परमनंट सून झाल्यात, यांना आता हे रिमाइंड करूनच द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, असंच ठरलं तर मग या मालिकेचे अपकमिंग एपिसोड बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.